सालाबादप्रमाणे याही वर्षी शिर्डी शहरातील गणेशवाडी येथील गणेश प्रतिष्ठानच्या वतीने भव्य नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. यावर्षी नवरात्र उत्सवानिमित्त भगवती माता कोल्हार ते शिर्डी पायी ज्योत आणण्यात आले. मंडळाचे हे 30वे वर्ष असून यावर्षी मंडळाच्या वतीने 9 दिवस चालणाऱ्या उत्सवानिमित्त भव्य लकी ड्रॉ स्पर्धा तसेच महिलांसाठी पैठणी, विविध बक्षिसे, खास महिलांसाठी 9 दिवस हे आयोजन केलं आहे. या प्रसंगी देवीची आरती साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सचिन तांबे म्हणाले की गणेश प्रतिष्ठान हे अनेक धार्मिक कार्यक्रम घेत असतात. गणेशवाडीतील सर्व उत्सव सुरक्षित झाले पाहिजेत. सर्व मंडळांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गणेशवाडीचा आदर्श संपूर्ण शिर्डी शहराला घालून दिलाय. सगळ्यात सुरक्षित आणि चांगला गरब्याचा कार्यक्रम कुठे असेल तर गणेशवाडीमध्ये होतोय, असं यावेळी सचिन तांबे म्हणाले.
गणेशवाडीच्या सर्व माता भगिनींचं गणेशवाडी प्रतिष्ठानच्या या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या गणेशवाडीमध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी ही तरुण मंडळी पुढाकार घेऊन साजरे करत आहेत आणि हे साजरे करत असताना या गणेशवाडीतील सर्वांना सगळ्या उत्सवांचा चांगला आनंद घेता आला पाहिजे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणेशवाडीतील सर्व उत्सव जे आहेत ते सुरक्षित झाले पाहिजे. यासाठी या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन गणेशवाडीचा आदर्श संपूर्ण शिर्डी शहरामध्ये घेऊन गेला आहे. सगळ्यात सुरक्षित आणि चांगली जर गरब्याचा कार्यक्रम कुठे होत असेल, दांडियाचा कार्यक्रम जर कुठे होत असेल, मी असं अनेक ठिकाणी विचारलं तर मला एकच उत्तर मिळालं की गणेशवाडीमध्ये जे दांडिया होत आहे ते अतिशय सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीने होत आहे. या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आपण एकदा जोरात महिलांनी विशेष करून टाळ्या वाजवल्या पाहिजे. यांनी माझ्याकडे तीनदा विनंती केली की पोलीस स्टेशनला जाऊन आपल्याला 2 पोलीस घेतले पाहिजे. इथे आपल्या येणाऱ्या सर्व महिला, त्याचप्रमाणे मुली आहेत, आपल्या घरातल्या आहेत आणि चांगला दांडिया झाला पाहिजे, सगळ्यांना चांगलं सुरक्षितपणे या ठिकाणी खेळता आलं पाहिजे, असा सगळ्यांचा आग्रह होता आणि त्यांचा तो आग्रह मला असं वाटतं की देवीनीच पूर्ण करून घेतला. अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ही दांडियाची आपली जी परंपरा आहे किंवा हा जो उत्सव आहे सुरू आहे, त्या सगळ्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की आपण आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा केला. येणारे 3-4 दिवस बाकी आहेत, हे असेच अनेक उत्सवामध्ये या उत्सवामध्ये पार पडावेत. आपण सगळ्यांनी, महिलांनी विशेष करून सर्वांनी सहकार्य करा. वेळेवर दांडिया खेळण्यासाठी या, वेळेवर आरती करा आणि वेळेवर आपण हा उत्सव संपूयात, जेणेकरून आपल्याला पुढील जे कार्यक्रम आहे, येणारे कार्यक्रम हे याही पेक्षा चांगल्या पद्धतीने घेता येईल. आपण हा जो गणेशवाडी प्रतिष्ठानच्या माध्यमातून या सगळ्या युवकांनी एकत्र येऊन हा जो एक वेगळा आदर्श शिर्डी गावाला दिलेला आहे, हा असाच आपण पुढे नेऊया. आणि या गणेशवाडीचं हे जे नाव आहे हे संपूर्ण शिर्डी शहरामध्ये आताच या दांडियाप्रमाणे देखील कायम आपण एक नंबरला ठेवू, अशा प्रकारचे आपण सगळेजण या ठिकाणी संकल्प करूया. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मंडळाच्या वतीने सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी खूप आभार व्यक्त करतो की आपण नेहमीप्रमाणे मला याही वर्षी आरतीला बोलवलं, माझ्या संपूर्ण कुटुंबाला बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुढील सर्व कार्यक्रमासाठी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुढील काळामध्ये आपल्याला माझ्या वतीने जी जी काही सहकार्य लागेल, जी जी काही मदत लागेल, मी त्यासाठी आपल्यासाठी कायम या ठिकाणी सदैव तत्पर आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करतो. सगळ्या महिलांना दांडिया खेळायचे आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ न घेता मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. बोले अंबे मात की जय.
सर्व माता भगिनींना मी शुभेच्छा देते. अशाच रोज नवीन नवीन साड्या घालून, नवीन नवीन दागिने घालून आपण जे एकदम छान आवरून इथे येतो, तर असाच आनंद तुमच्या आयुष्यातही कायम राहो. देवी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो. तुमच्या कुटुंबाला आरोग्य, निरोगी आरोग्य लाभो आणि कायम देवीची कृपा तुमच्या कुटुंबावर राहो ही सदिच्छा देते. धन्यवाद.
विशेष म्हणजे या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी विशिष्ट काळजी घेतली जाते, त्यामुळे यावर्षी महिलांची मोठी संख्या दिसून येते, असं यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
सर्वप्रथम मी शिर्डी व परिसरातील सगळ्या देवी भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. श्री गणेश प्रतिष्ठान आयोजित नवरात्रोत्सव 2024 याही वर्षी मंडळाने खूप उत्साहात देवीचं आगमन केलेलं आहे आणि मंडळातर्फे 9 दिवस विविध कार्यक्रमाचं असं आयोजन केलं जातं. तसेच लकी ड्रॉ स्पर्धा असो, विविध खाद्यपदार्थाचं वाटप असो, त्याचबरोबर डान्सची स्पर्धा असो, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं मंडळाकडून दरवर्षी आयोजन केलं जातं. आणि मंडळाचं 30वं वर्ष असल्याकारणाने यावर्षी अजून मोठा सेटअप उभारायचं मंडळाने तयारी केलेली आहे. इथे मंडळाकडून एक वैशिष्ट्य असं असतं की आम्ही मंडळाकडून इथे कुठल्याही कार्यक्रमाला, ते लकी ड्रॉ असो किंवा दांड्या खेळायचा असो किंवा कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रम असो, सर्वप्रथम इथे आम्ही आलेल्या माता भगिनी व मुलींना पहिले प्राधान्य देत असतो. आणि त्याचबरोबर मंडळाचा एक सगळ्यात मूलभूत नियम असा असतो, आम्ही इथे आलेल्या बाहेरून आलेल्या कुठल्याही नागरिकांना व्हिडिओग्राफी व फोटोग्राफी काढण्यास आमच्या महिला माता भगिनींची ही अनिवार्य करूनच देत नाही. इथे व्हिडिओग्राफी फोटोग्राफीला पुरेपूर बंधन आणलेलं आहे. त्यामुळे महिला व परिसरातील मुली यांना इथं मंडळाकडे सुरक्षित वातावरण इथे आम्ही निर्माण करतो. आणि दरवर्षीप्रमाणे जसं आम्ही नवीन नवीन स्पर्धा घेण्याचं किंवा लकी ड्रॉ घेण्याचं आयोजन करतो तसं नेहमीप्रमाणे असणार आहे. तरी परत एकदा मी सगळ्यांना नवरात्री शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी गणेश भालेराव, शिर्डी.